झाले का ग भांडी?
चालल्यात नौका दिसी नाही काय धुते ते धुवायला लागले.
हम्म,
किती वेळचं झालं भांडत होते ग?
कवाच झालं ग?
का करायचं लागले ना.
हं, तासभर झालं. उरक ना, आपल्याला जायचंय तिकडं.
कुठं जायचंय?
तिकडं ती बघायला जायचंय, कोणतरी ती माणूस आलाय, ते आपण बघू.
मी येत नसते कुणाकडं, माणसा बिनसाकडं येत नसते.
का कस काय नसती येत?
बाई मला होते की एखादा भाचा, चल जरा बघायला तिकडं.
न्यायचं असलं तर ना दवाखान्यात घेऊन चला.
अगं बाई
हे देवरीशी बिवरीशी मला असलं ह्याच्यात अडकवू नका. एकतर माझा तसल्या गोष्टींवर नाही विश्वास.
दवाखान्यापेक्षा बेहतर आहे.
अगं आपण काय सांगते काय नाही, दवाखान्यात असलं तर दवाखान्यात सांगते, देवाचं असलं तर देवाचं सांगते.
काय करते ग मग तू आता? हा
नाही, मी येत नसते बघा.
अगं तू जरा लय नाही पण लय स्वतःच खरं असलं तर दुसऱ्याचं तरी जरा थोडंफार ऐकावं जरा उलसक माणसाचं जरा.
हा ना.
मग ऐकायचं लागले म्हणते काय तुम्हाला, मला दवाखान्यात घेऊन चला, देवऋषी बिवऋषी नकोय मला.
हम्म, अगं मग देवाचं असलं देवाचं सांगा, देवऋषी नसलं त्याचा तर ते सांगणार नाही, ते म्हणेन बाई दवाखान्यात जा.
हा
हा, कस काय नाही सांगायचा?
तो बरं सांगन बरं दवाखान्यात जा म्हणून. आ
हम्म, कस काय सांगायचं नाही तू म्हणती?
उगीचच मला ह्याच्याकडे चल त्याच्याकडे चल, ज्याच्याकडे नेताय त्यांना तर लेकरं आहेत का विचारा.
अगं बाई मग लेकरं
त्यांचं काय घेणं नाही देणं नाही, आपल्याला गुण आला गुण येण्याशी मतलब आहे. बारा उतरांडे नाही उतरायच्या सांगितले तुला.
नाही, मी येत नसते बघा, माझा तसल्या गोष्टींवर विश्वास अजिबात नाही.
अगं तू विश्वास नाही पण थोडा तरी विश्वास दाखव ना.
नाही नाही.
हम्म,
तिला राहायचंच नसेल इथं, त्यामुळे तशी म्हणते ती.
जाऊ दे मग, देता येईन करून दुसरी, मग काय करायचं मग आता कवर बसायचं तरी.
काय ग? हा राहायचं नशीन माझी, नाही राहायचं म्हणून मला दिलंय काही तर आले का मी पळत.
हा मग तू ऐकते का कोणाचं तर?
हा
आईचं ऐकत नाही ना माझं ऐकत नाही.
येऊ दे माझा नवरा आल्यावर काय म्हणते बघून जाऊ.
आता नवऱ्याला सकाळीच विचारले की काय म्हणला, जाऊन ये म्हणला की.
मला नस नाही ना म्हणलं जाऊन ये म्हणून.
मग काय म्हणले तुला? तुला काय म्हणले?
मला कायच नाही, मी विचारल्यावर मला म्हणले जाऊ नको, मी आल्यावर बघू.
हा, तुझा नवरा लय शहाणा आणि तू बी लय शेणी, मला माहिती.
हा म्हणून तर चाललंय.
मग येडी बिडी दिसते का काय तुम्हाला? मग
हम्म.
पाच वर्ष झाले लग्नाला, अजून मुलबाळ नाही.
काय दहा वर्षानं होईल काय? म्हातारी बितारी झाले का काय मी?
तवर मेले तर पटकन.
अगं म्हातारीचा नाही विषय, पण अं, पटकीने एखादं झालं ना मग नसतं काही.
मग
हा, तुम्हाला आकली नाही तर पुरीला उलशे कवी.
होईल तर होईल,
हा, जे ऐकत त्याला बी मग येड्यात काढायचं, आणि जे नाही ऐकत त्याला बी नाही अं, ऐकायचं त्याचं बी.
जाऊ द्या.
नाहीतर काय, तेच चाललंय की रोज उठून रोज उठून.
कोण म्हणतंय ऐकत नाही? हा घेऊन जायचं ना दवाखान्यात चांगल्या, उठताय की सुटताय छाटछूट दवाखान्यात घेऊन जाताय मला.
छाटछूट दवाखान्यात आता कुठे न्यायचं?
हा न्यायचं चांगल्या दवाखान्यात, देवराशाला पैसे घालण्यापेक्षा चांगल्या दवाखान्यात घालाव ना.
न्यायचं का मुंबईला नाही तर पुण्याला ससनला फिसनला न्यावं लागन. अगं
अगं ते कुठं पैसे घेतो, बघाय गेलो एक नारळ अकरा रुपये घेतोय.
हम्म पण मला नाही यायचं, एक रुपया घेऊ द्या नाही तर ना बिना नारळाचं बघून.
आ काय करायचं बाई, नको म्हणते.
जाऊन दे बाई तिकडं, काय सांगावं आपण तरी, चट तिचा नवरा जाणं तिजन काही बी करू परतीची.
त्या नवरा तिकडं हिंडन आणि तू बी ही बायको बसन हिथं. काय म्हणायचं बाय आपण तरी?
माझं मी बघीन त्याने आल्यावर.
त्यांना सांगितलेलं कळत नाही आणि काय सांगत आहे ते बी त्यांच्या ध्यानात येत नाही.
त्याने आल्यावर बघती होय.
हम्म. मी नसते ऐकत.
बघ बाई, तिचा नवरा आणि ती बघणार आहेत पण आपण काय बोलायचं का आता?
आत्ती शेण्यांच्या पुढं काय नसतं चलत कुणाचं,
हम्म.
मोकार शानपणा.
अगं धू पटापट, नाही भांडे राहू दे, चल उठ पटकन.
नाही नाही येत नसते मी, राहू द्या माझे भांडे, मी तासाला एक भांड घासेन आता. हे बघा,
अगं तुला सांगितलेलं कळत कसं नाही? हा
हे बघा, मी दोघीला पण सांगते, जर अं, देव दिवरशी करून नारळ फोडून जर लेकरं झाली असती ना, तर हे एवढे मोठे दवाखाने कशाला झाले असते मला सांगा बरं बघू.
हा हम्म.
हा हा मग लोकांनी दवाखान्यात गेलेच नसते ना, मग देव देवऋषी करूनच त्यांना लेकरं बाळ झाली असते ना, दवाखाने काढायची गरजच पडली नसते ना.
असं असं आहे बाई तुझं म्हणणं. हा हम्म. मग तुझ्या नाही नाही तुझ्या मनात असं ठरविलंय की तुला नांदायचंच नाही म्हणून.
हा नाही, मला नांदायचं आहे, पण माझा नवरा येऊ द्या, आपण दवाखाना करू, मग कळल ना दोष त्याच्यात आहे का माझ्यात आहे ती.
हा
अगं पण ऐकत जा की जरा, सांगतेत काय बोलतेत काय.
नाही, मी ऐकत नाही.
आ
मी एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं.
काय बाई, जरा जास्त सांगाव दिसती ग ही.
लय अगोचर आहे ते, काय लय शेणी वय तवा.
अगोदर हा लेकाला म्हणायचं ना सकाळी जाताना, थांब बाबा जाऊ नको, चल घेऊन जाऊ तिला म्हणून.
हा लय अगोचर आहे. मग त्याला मी म्हणले नव्हते काय?
हा मग
त्याला म्हणलं मी म्हणले तर मला म्हणलं तू जा घेऊन, मग मला माहिती काय तवा?
तुझा म्हणजे म्हणायचं मग तुझी बायको येत नाही बाबा, तिला घेऊन चल तू पुढं घालून म्हणून.
हम्म
त्यांना सोडलं रिकामन लागला माझ्या माग दोघी मिळून.
असं आहे वय. काय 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 करावं घ्यायला सांग बरं, कसं काय करायचं?
मग तुला यायचं का नाही?
आपलं तर डोकं चक्रम झालं बाय.
नाही यायचं मला.
नाही काय ऐकायचं तुला?
नाही नाही मला ऐकायचं नाही.
हा आई, तुला मी म्हणलं होतं का नाही की ही पोरगीच करायला नको माझ्या दादाला.
अगं पण मला माहिती का इतकी अगोचर निघान बाई, काय मला माहिती वे असं करीन म्हणून.
हा, तू पण
हम्म
अगोदर म्हणजे काय?
देखण्या रूपाला भाळली होती की.
हा लेकाला पण म्हणायचं ना चल बाबा हिच्या सोबत घेऊन जाऊ म्हणून.
मग अगोचरच नाही तर काय? हम्म होय.
कळू द्या ना त्याच्यात दोष आहे का माझ्यात दोष आहे ती.
हम्म असं आहे वय.
सोडलंय मला त्याला रिकामन लागलाय माझ्या माग दोघी मिळून.
हम्म अगं मग नाही नाही तुला तर काय म्हणतात ना हे केलं पाहिजे, त्याला बी नेते की, त्याला काय कमी करते काय तवा?
मग न्यायचं ना त्याला पण, थांब म्हणायचं, चल जाऊ घेऊन जाऊ बाबा, दहा वर्ष झाली, पाच वर्ष झाली म्हणून.
हा हम्म
हा बरं त्याने गेलं की तुम्हाला मला पेडायचं धरताय दोघी मिळून.
अगं पण तू जरा ऐकत जा की.
काय का ती बाय लय रगील आवला दे गे बाय, हिची शेणी नाही बाय,
हा
अवलाद म्हणजे आ
रगील आवला दे, रगील रगील.
तुलाच लय पटत होती की.
आता मला माहिती काय असली भेटन म्हणून.
हा घे गो.
असले भेटन म्हणजे
ते भेटला ना बा काय म्हणतात ना बाळबाळा तिच्या देखण्या रूपाला अप्सरा भेटली.
हा.
अप्सरा भेटली कशाला यायचं सतरा वेळा दारात?
मग
मग अप्सरा भेटली जायचं ना मग दुसरीकडं.
तुझीच आई येत होती की माझ्या लेकीला तुझ्या घरची सून कर घे, सून करून घे म्हणून येत होती का नव्हती?
कशाला येत होती? येत होती मग तिनं कशाला येत होती? तुम्ही सतरा वेळा पडत होता हो दारात माझ्या.
बाई कसलं बोलती बघ आई.
माझ्याच आई बापाला हे करून ठेवलं.
लय अगोचर आहे ती, चांगली नाही, लय शेणी नाही ती.
मग तुमचा लेक लय शहाणा आणि तुम्ही पण
हम्म होय लय शहाणी नाही ती, अगोचर आहे.
नीट बोला, नीट बोल त्याला.
नीटच बोला लागले.
हा
माझा लेक लय नव्हता शियाना, मग का तुला काय दिसलं नाही का?
त्याला सकाळी
तुला डोळा नव्हते काय?
मग तुम्हाला बी दिसलं नाही काय अप्सरा हाय ती कशाला करून घ्यावा म्हणून?
हा होय,
हा तेव्हा लय गोड वाटलं
म्हणलं बेटन दडा घरादारात, म्हणलं लक्ष्मी चांगली नादन पाणी वतीन, कशाच काय आहे ही असली
अप्सरा. हम्म.
ती लक्ष्मी घरात बाहेरच चालली न काय?
आहे? हा
तेव्हा नाही सुधारलं बरं, हिला घरात आणल्यावर लक्ष्मी जाईल ती. तेव्हा लय गोड वाटलं की घेऊन यायला.
आम्हाला माहिती अशी बेटन म्हणून
आज झाली नाही पाहिजे.
हम्म.
वान वाण्याचं दाखवता करणी कसाबाची म्हणून काय माहिती तवा आम्हाला माहिती वे तवा अशी भेटशील म्हणून.
मग कशा कशानं वाट लावली?
पार वाट लावली बाई माझ्या भावाची, काय ना संसाराची प्रपंचाची. तू ऐकते का थोडं तर काय?
हा होय, ऐकत नाही.
काय नाही बाय, लय अगोचर आहे गे बाया, लयच अगोचर आहे.
हा, आणि त्याला लय पटत होती की अशीच पाहिजे बाई बायको मला देखणी.
हा ह्याला काय काम नव्हतं ना.
झाला का तुमचं चालू?
हा हा झालंय ना चालू, इथं खाली बस आधी.
काय अगं मग काय बसणार हो याच्यावर जाऊन बाथरूमवर?
काय सकाळ तुझा भरोसा आहे तुला?
पण तू गेला
मी सांगते ऐक ऐक, तुला तुझ्या बायकोला तुला लेकरू बाळ होऊन द्यायचंय का नाही तिला विचार.
का मी नको म्हणतोय होय?
नको म्हणतोय माझी, मग तिला नाही ना तिला बघायचं म्हणलं तर ती याय ना, येते का ती?
होय रे.
विचार बर तिला.
आता हे म्हणतात देवऋषाकड चल, ह्याच्याकड चल, त्याच्याकड चल.
हा होय हा
हे काय व्यस्त देवराशाकडे जावं नाही तर कुठं जावं दवाखाना
मला नाही ना यायचं देवऋषाकड. मग
अरे पण ऐक, तुला सांगते ती देवाचं सांगते ना असलं तर, नाही तर मग बाहेरचं असलं तर बाहेरचं सांगते, दवाखान्याचं असलं तर दवाखान्याचं सांगते.
काय?
हा हम्म
आता मला एक सांग, देवऋषाला जर कळत असत तर तो कशाला मागत बसला असता?
हा
त्यानेच नसता त्याचा दोन महिने जाऊ दे ना हात बघायला, एखादा खजिना बघून तपला तो मोठा झाला असता ना.
पण यायला काय फरक पडेल काय तिथं आल्यावर?
आपण कमवून पैसे घालायचे म्हण, तीच पैसे
हा.
अरे पैसे काय लय नाहीत लागत,
किती लागत आहेत?
लय पैसे फक्त एक नारळ आणि हळद कुकून तेल असलं ना तरी बस.
चलत जायचं का? कुठं जायचंय कुठं जायचंय?
हा हा इथं गावात आलाय बघायला.
काय ना काय येड्यांच्या नादी लागू. म्या म्हणलं दुसरं काय चालू आहे काय?
मग मी सकाळपासून नाहीच म्हणते तर ऐकतच नाहीत.
ए यांच्या संग जाऊ नको. उद्या म्हणली ना तुम्ही, म्हणलं आता आता दवाखान्यात जाऊ,
हम्म
हा मी तयार आहे.
हे मोकार तसलं नका काय बे राडा घालू.
बघ आता
राहू दे बायकोच्या गुणाचं ते पण.
राहते की मग, उलट चांगलंय का वाईट आहे?
काय बरं थांबा आता. तुझा नवरा दारू पित होता, हा किती देवराशाकडे घेऊन गेली?
हम्म. राहिला ना पण दहा रुपये.
नाही पण किती देवराशाकडे घेऊन गेली?
पण मी सतरा देवऋषी मधला, अरे पण सतरा देवऋषी केलं तुला.
अरे किती देवराशाकडे गेली? मग सतरा देवराशाकडे जायच्या अगोदर एकाच देवराशाकडे सुटत नव्हती का? काही नसतं, सगळं मनाचं असतं. हे हाय आमच्या लेकरा बाळाचं तर दवाखान्यात जाऊ हाय का नाही रे?
मग जाऊच म्हणाले दवाखान्यात तर उठ उठ आलेत की मला ह्याच्याकडे चल आणि
ती नाही म्हणते का दवाखान्यात जायला?
अरे पण मी दोघांना म्हणलं होतं बघावं म्हणलं नेमकंच काय आहे, काय साडेसाती काय नाही,
त्याच्याकडे चलच करायला लागलेत.
साडेसाती त्यांच्याच माग साडेसाती ना आपलं काय घेऊन जाते तिथं अगरबत्ती?
काय करायचं आता, आपलं तर डोकं बंद पडलं बाय दोन वेळा माती तिकडं.
तुम्ही नका, त्यासाठी म्हणत असतोय मी, शाळा शिका, बाकी काय नाही. मग हे काय का असं होतं देवऋषी बघावात पोट दुखायला लागलं देवराशी, अंग दुखायला लागलं देवराशी, ताप आले देवराशी.
राहू दे बाय आहे, ह्यांनाच करायचं नाही देव दौरुष काय करायचं मला.
जाऊन दे तिकडं, काय त्याचं असन तसं त्याच्या मनाने होऊन द्यायचं ना, आपण काय म्हणू.
तुला लय देवराशी करायचेत ना, तू देवराशी करून काय श्रीमंत व्हायची तेवढी हो.
हा.
मला नाही व्हायचं बाबा श्रीमंत.
दाजेला हा वाटलं तर खर्चेला पैसे मी देतो. तुला काय आडे अडचण असते घरात तर सांग.
माझ्याकडे आहेत पैसे, एकदा जाऊन ये की चल तिथे आलंय ते माणूस.
बघ कशामुळे जायचंय, कशाला जायचंय तुला माहिती आहे का?
अरे होते ते एखादा भाचा मला आत्या म्हणू दे.
एखाद्या देवराशाकडे इळात दहा जण जातात, बरोबर?
हम्म हम्म हम्म
दहा जणाचे दहा नारळ, एका आठवड्याचे किती नारळ झाले?
हम्म. मग ते का आपल्याला थांब, त्या काय त्याच्याकडे फोडितो का त्याच्याकडे नेतो का काय करतो?
थांब मला सांग किती झाले? त्यो इकी तू त्यो
हा, कोण म्हणले एकी तो?
मग काय करतो?
अर्ध्या डोळ्याने बघतोय मी, काय हे करतीस?
हे म्हणायचं ना, कोण म्हणले एकी तो? काही म्हणतोय उगा त्याच्या जे ध्यानात नाही, त्याला यायचं नाही म्हणूनच तो तसं करतोय.
कापा को तू सांग, कापा कोंबड होईल नीट, कापा बोकड होईल नीट, म्हणजे त्यांचा जीव घेऊन आपलं नीट करायचे का?
हा हा हं हं.
अरे एखादा जर देवर्षी म्हणलास की बाबा अमुक अमुक देवाला जाऊन तुम्ही पाच सवासणी घाला, आठ ह्या फेर फेऱ्याना हजार हजार रुपयाने जर आठ फेऱ्या हाणायच्या म्हणलं तर किती रुपये झाले?
मी म्हणते का तसं? हा हं
नाही होऊन द्या तुमच्याच म्हणणे.
नाही जरा मला पण बरं वाटतंय, नीट विचार करतो पण.
हा मग तू आधीच जरा विचार करीत जा.
मग एवढं कळतंय तर तुम्ही कशाला माझ्या मागं लागला सकाळपासनं? असलंच केलीन तसलंच
नाही अरे पण तू बरोबर सांगतो,
हा ना मग
केलीन.
बरोबर जरा वाटतंय मला.
मी जर ब आता नको वय वय करू, बरं बरं करू. हा तो जर तू कर, तुझ्या नवऱ्याची दारू कशाने सुटली माहिती का?
आता मला खरं वाटलं म्हणून मी बोलले, लगे माझ्यावर तावाला जाऊ नको तू. हा हा
तुझ्या सासऱ्याने जावा त्याला हाणला
हा.
तवा त्याची दारू सुटली, देवराशाकडे जाऊन नाही सुटली. निघाले लगेच देवराशी देवराशी, तसलं काही नसतं देवरशी बिवरशी, तुम्ही नका उगा येड्यावून
ए उरक बाय, दवाखान्यात जाऊन ये, उठ.
असं म्हण.
हम्म, मग असं म्हणायचं ना मला मगाशीच कवाचीच आवरून असती मग.
आई जाऊ दे बाय दवाखान्याचा.
आ
अन तू पण उठ, सकाळपासून कुठं खपला होता? हा सगळ्या गावाच्या कडे येडा होत करते.
माझ्या माग कामाच्या आता इलेक्शन आलंय उद्या, आणि तुझ्या काय नादी लाग आता
हं.
अगं बाया,
चहा कोण?
कलेक्टरच एखादा नाही तर म्हणत ना कलेक्टरच एखादा.
अरे मी नुसतं गावात नुसते दीडशे रुपये
हा
आमदार होणार आता.
चहाचे होते, हात वर केला तरी आठ जण येते चहा प्यायला.
हा. हम्म, येऊ दे
होय काय?
ए मग बरं मी काय म्हणतोय, तुमचा देव बरं आता तुमचं झालं सगळं दवाखान्याचं झालं, तू एखाद्या देवराशाकडे जाऊन बघते का माझा लेक सरपंच होईन का नाही, उभा राहायचंय.
तेवढंच. आणि तुझ्या खिशात खिशात रुपया नसतो कवा म्हणच. हा हम्म. काय नग आपल्याला, नग ते इलेक्शन नगन काय नग, गेलं तिकडे चुलीत.
का रे का रे का रे आता काय होतंय, आता काय होतंय?
म्हणच ना गेलं चुलीत, आपल्याला नाही लागत ते, काय गरज नाही.
नाही इलेक्शन नाही गेलं चुलीत नाही, बघू की आता होतंय का कसं.
हा, काय लागत आहे आपल्याला?
हा जर जर देवराशाकडे जाऊन जर सरपंच आमदार खासदार होत असता, हे कोट्यानी पैसा वाटायचा आणि हाटेला बुक करायची काहीच गरज नव्हती.
गरीबाला विचारते माहिती मला. हा
गेलो असतो, दक्षिणा दिला असता, नारळ दिला असता आणि सरपंच हो टकाटक ती बी
सरपंच झाले असते मग.
ए उठत ना, जा दवाखान्यातून बायकोला.
उठ तुझा घरी. हिला तुला म्हणलं होतं लांब दे तिकडे कपेव, पटतोय पटतोय लय पटतोय.
हा जाते मी.
इथंच लग्न केलंय, चार बाराची ती माघारी.
आणि मग कुठं जाईन ती, कुठं जाईन? आई बापाच्या ना दारात तिची कुणाची येईन का, लोकाची येईन का काय?
इतके दाट असते काय?
हम्म होय.
चल, साड्या आल्यात नवीन दुकानात, दोघीला दोन आणू.
हम्म
हिला काय नाही, आता म्हातारी झाली.
असं आहे काय? चल चल मग.
हा चल पटकन.
अरे तुला लाज वाटते का? होय हा,
काय नाही करतीच. चल, देवराच्याकडे जावं नाही तर काय करावं, लेकरं व्हायला. लोकांनी पाच पाच किलो अंगारा खाल्ला आणि त्यो गोळा काढाय दवा.
तू मला सांगूच नको, बस झालं बस.
अरे त्यो गोळा काढाय लोक दवाखान्यात जातात अंगारा निघाली सांगायला हो पुढं.
तू निघ आता, तू डोकं नको खाऊ माझं. हा.